सर्वांना माझा सहस्नेह नमस्कार. माझे नाव संस्कार जगदीश पाटील. मी SMBP international school, Rahatani, Pune, इयत्ता पाचवीत अध्ययन करीत आहे. माझ्या स्पर्धेचा गट क्रमांक 3 हा असून गुरुवर्य सातपुते सर यांचा छान असा उपक्रम संस्कृत श्लोक पठण या राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग घेऊन मी या ठिकाणी दोन श्लोक प्रस्तुत करीत आहे. पहिला श्लोक. या कुंदेन तुषार हार धवला, या शुभवस्त्रान्वृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्मच्युतशंकरप्रभृतिभिः दैवं सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा. अर्थ, अज्ञानाचा नाश करणारी सरस्वती देवी आमचे रक्षण कर. सरस्वती देवी कुंदांच्या फुलाप्रमाणे तेजस्वी आहे. हातात वीणा घेऊन कमलावर विराजमान आहे. मोत्यांच्या हारप्रमाणे शुभ वस्त्र धारण केले आहे. ब्रह्मविष्णूसारखे महान जे ला वंदन करतात अशी देवी माता आमचे रक्षण कर. दुसरा श्लोक. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि प्रसन्न भव सर्वदा, प्रसन्न भव सर्वदा. अर्थ, आपल्या हाती वीणा आणि ग्रंथ धारण केलेल्या हे सरस्वती देवी, मी तुला वंदन करून अध्ययनाला प्रारंभ करीत आहे. तू माझ्यावर नेहमी प्रसन्न राहा. धन्यवाद.